नमस्कार सर्वांना, तर कशा सर्वजण? तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे शनिवार रविवार असं दोन दिवसाचा आहे. तर आम्ही आलेलो होतो आमच्या गावी, मूळ गावी, जिथे आमचं घर आहे ते म्हणजे मंगरूळ. तर तिथे घराची अवस्था बघा काय झालेली आहे. याच्या आधी पण याचा ब्लॉग मी टाकलेला होता. तर दोन तीन एक वर्ष झाले, जवळपास अडीच तीन वर्ष तेव्हापासून आलेलो नव्हतो आम्ही. आणि हे बघा सगळ्या घरामध्ये गवतच गवत झालेलं आहे सगळं.
खाली बघून चला. आमच्या घरात बघा किती गवत आलंय. बघ मिष्टी, जुने दरवाजे असे होते
अच्छा.
आणि असं वाजवत होते आधी. आहे का कोणी घरी? कसं? <laughs> हां चल मी जाऊ. सर्व तुटलं. फॅन घड्याळ आहे ते आधी अजून पडून जाईल विरा अंगावर. खाली बघ हं. बघून बघून चल. फॅन पण आहे.
खूपच मोठे झाड आहे ना.
सर्व पडलं इथं.
मंदिराला द्यायला लागतात दगड.
कोणते
गजाननाथच्या मंदिरात.
हे दगड का? हम्म.
पप्पा
ती तिजोरी पण आहे एक. हे बघा सगळे खराब झाली ती, सध्या आहे चांगली अजून. इथे आमच्या अक्का म्हणजे ह्यांच्या आजी राहत होत्या. तर ते गेल्यापासून सगळं ब बंद आहे, इथे कोणीच नाही आहे. आणि बाहेरचा एरिया. आणि हे पण आमचंच आहे.
ही सायकल कोणाची आहे?
कोणती ग? असेल कोणाची. याचा व्हिडिओ आतमधून व्हिडिओ टाकला होता मी मागच्या वेळेस.
पप्पा दादा,
हे लॉक होतं.
पकड जरा. थांब इथेच मी.
मिशी थांब बेटा, आपण नाही जाऊ आतमध्ये आता.
पप्पा कुठे?
चला आतमध्ये.
कशाला
उघडच आहे पण.
कशाला चालले पप्पा?
हम्म.
कशाला चालले? किती
बघून येतोय. चल, सामानच पडलेलं आहे आतमध्ये. आले <laughs> ते पण आले.
खाले पहा फक्त मिष्टी एकाच जागेवर थांब. ए मिष्टीचे बाप्पा रई यांनी आधी ते करत होते दूध तूप
गेले पप्पा
तूप ताक. <laughs>
कुठे
मोठ्या मोठ्या रई आहेत. हे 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 दिसते का?
काय
याने आधी असं मोठं याच्यामध्ये ताक करत होते, त्याचं तूप निघत
हम्म.
पप्पा
होतं.
हम्म.
खीडभांडे दिवाळीचे,
पाणी.
बोळकू, पंत्या,
पप्पा ते त्यांना कोण बसलं तुमचं? बाबा होते का?
दिवेच आहे फक्त. मला असं वाटलं भांडे आहे का, पंत्या आणि बोळकू.
मग पप्पा बाबाचे मम्मी पप्पा कोण होते?
बैलगाडीचे चाक पण आहे.
कोण कोण होते?
हा पाळणा आहे वाटते.
पप्पा बाबाची मम्मी
हा पाळणा आहे का? है ना?
ते पाळण्यात वाटतं.
हम्म, पाळणा आहे छोटा, पाळणाच आहे
मग ते वरचं काय ते?
ते. ते काय माहिती, टेबल दिसू राहिला कशाचं. भरपूर जुनं सामान, भांड्याचं टोपलं पण आहे. चला, तोही पाळणाच आहे वाटते ते.
कोणता?
तो
चलो चलो हो.
हो
हा वरती.
चला चला. असं आहे आमचं घर. कसं आहे मिशी घर?
गुंड.
<laughs> गंध. अगं राहत नाही ना ते, कोणी राहत नाही ते. चल, म्हणून असं झालं आता.
अरे मम्मी आता मी इकडून कसं जाऊ?
चल ना माझ्यासोबत, चल. हो वरती, हो ना वरती चढ ना.
आता वरती कसं जाऊ?
कसं जाऊ कसं जाऊ काय करते, चढ.
आऊ आऊ
चला
मम्मा आता इकडून कसं जाऊ? पापा.
चलो.
तर घर बघून घेतलं आणि नंतर गेलो आम्ही शेतात. तर तिथं आता सध्या तूर हरभरा वगैरे पेरलेला आहे आणि लसूण पेरण्याची तयारी त्यांची चालू होती. म्हणजे लसणाचे जे पाकळ्या असतात ते वेगळ्या वेगळ्या करत होते. आणि हे बघा चिंचेचं झाड जवळपास चार पाच पिढ्या म्हणजे पाच ते सात सहा पिढ्या झाल्या हे जुना आहे झाड असं हे सांगत होते. आणि सध्या तुरीच्या शेंगाला जे आहे शेंगा आलेल्या नव्हत्या, कारण की हा ब्लॉग जवळपास पंधरा दिवसाआधीचा आहे. आणि हे बघा विहीर.
विहिरीला पाणी पण भरपूर आहे. तर हे जे दादा आहेत ते हे आमचे शेत करतात. तर नंतर मस्त शेंगा वगैरे घेतल्या आणि आम्ही निघालो खामगावला येण्यासाठी. तर आमच्या शेतात शेंगा आलेल्या नव्हत्या, पण बाजूच्याच्या शेतात आलेल्या होत्या. मग आम्ही तिथून थोड्याशा शेंगा आणि चिंचा पण घेतल्या मस्त भरपूर आणि मग नंतर निघालो खामगावसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा म्हणजे संडेचा ब्लॉग घेतलेला आहे थोडंसं शूट. आम्हाला एका लग्नामध्ये जायचं होतं, तर तिथंच तिथंच हे आहे थोडंसं शूट केलेलं. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.